हिंगणा येथील IC चौकातील इतर मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात अज्ञात चोराने घुसून एका विद्यार्थिनीचा विनयभंग केला आणि मोबाईल चोरी केले. या गंभीर प्रकारानंतर गृहपाल व पहारेकरी यांच्यावर चौकशी करून त्यांना कंत्राटी सेवेतून मुक्त करण्यात आले आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी विभागाकडून सर्व वसतिगृहांची सुरक्षा व्यवस्था तपासली जात असून आवश्यक उपाययोजना राबवण्यात येत आहेत, असे प्रादेशिक उपसंचालक विजय वाकुलकर यांनी प्रसिद्धी पत्रकात नमूद केले आहे.
सर, आपण याच्यामध्ये जी मुलांचं जे सिक्युरिटी गेट असतं, फायर एक्झिट, तर फायर एक्झिटचं सफाई करताना ते फायर एक्झिटचं जे लॉक होतं ते लॉक तोडण्यात आलं होतं. नंतर मग ते बंद करायचं, त्यांनी दरवाजा बंद केला पण फायर एक्झिटचं लॉक लावण्यात आलेलं नाही. त्या लॉकमधून काही म्हणजे चोर घुसले आणि त्यांनी जे दरवाजा उघडा होता म्हणजे किंवा तो त्याच्या आतून कडी लावलेली नव्हती, त्या दरवाजामध्ये ते विद्यार्थिनीच्या याच्यामध्ये रूममध्ये घुसले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नेमकी ती विद्यार्थिनी एकटीच होती, दुसरी तिची मैत्रीण जी बाहेरगावी गेलेली होती. त्याच्यामुळे त्या विद्यार्थिनीने मोबाईल चोराचा प्रयत्न केला आणि त्या विद्यार्थिनीला हात लावला. ते विद्यार्थिनी जागी झाली, ती ओरडली, वॉर्डनकडे धावत गेली. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये ते चोरं मोबाईल घेऊन पळून गेले. तर याच्यामध्ये आपण जे आहे पहिल्यांदा जे आहे ते ॲक्च्युली दरवाजा जो होता त्याचा लॉक दुरुस्त करणं गरजेचं होतं आणि त्या दुरुस्त न केल्यामुळे आणि दुसरी जे पहारेकरी होती ती पहारेकरी फर्स्ट 2 फ्लोअर आहे तिथे आपल्याकडे 3 पहारेकरी असतात, एक त्याच्या 8-8 तासाच्या ड्युट्या असतात. तर जी होती रात्रीची ती वरच्या मजल्यावर होती आणि वॉर्डनचं जे रेसिडेंट ते खालच्या मजल्यावर असल्यामुळे तिला वरच्या मजल्यावर झोपायला सांगितलं होतं. आणि दरम्यान तिने आरडाओरडा केल्यानंतर वॉर्डन वगैरे जागे झाले आणि चोर पळून गेले. वरच्या मजल्यावर पण आम्ही नंतर जसं माहीत झालं तसं वॉर्डननी सकाळी आम्हाला रिपोर्ट केला. रिपोर्ट केल्यानंतर मी माझे डिस्ट्रिक्ट ऑफिसर जे होते सहारे साहेब त्यांना पाठवलं. त्यांनी इन्क्वायरी केली. इन्क्वायरी केल्यानंतर असं लक्षात आलं, वॉर्डनला मी लगेच सांगितलं पोलीस कंप्लेंट तुम्ही दाखल करा आणि वॉर्डननी पोलीस कंप्लेंट दाखल केली, पण मोबाईल मिसिंगचीच होती. नंतर आम्ही इन्क्वायरी करताना असं लक्षात आलं की मुलीचा पण विनयभंग झाला, मुलीची तक्रार घेतली. त्याच्यानंतर संध्याकाळी म्हणजे आम्ही सहारे साहेबांनी एक पोलीस स्टेशनला पत्र देऊन त्यांना सांगितलं की लगेच FIR दाखल करा आणि त्याची कारवाई करा. त्या दरम्यान मग मलासुद्धा माझ्या त्या FIR झालेला नव्हता. मग मी स्वतः आम्ही जाऊन मी त्या वसतिगृहाला गेलो, वसतिगृहात मुलींशी भेटलो. आम्ही दोघेही अधिकारी म्हणजे माझे सबऑर्डिनेट ऑफिसर जे डिस्ट्रिक्ट ऑफिसर होते सहारे साहेब आणि मी स्वतः आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या मुलींना पण जाऊन FIR दर्ज केला. तर मुलींना परत मी हॉस्टेलला सोडून दिलं. आणि नंतर पुढे आपण ज्यावेळेस सगळ्या इन्क्वायरीमध्ये हे लक्षात आलं की काही सिक्युरिटी लॅप्सेस आहे आणि ज्याचे चुका झालेल्या आहेत, त्याबाबत आपण संबंधित जे वॉर्डन आहे त्यांना आपण ते कंत्राटी सेवेवर असल्यामुळे त्यांना आणि जी म्हणजे सिक्युरिटी गार्ड होती तिला आपण बडतर्फ केलं.